खवा पोळी, पुरणपोळी, सांजा पोळी आपण नेहमीच खातो, पण आज आपण नवीन प्रकारची पोळी बघतोय, तांदूळाच्या पिठाच्या उकडीची पोळी.
साहित्य: तांदूळाचं पीठ, तेल, मीठ व पाणी. एक कढई घ्यावी व त्यामध्ये पाणी घालावे. मध्ये दोन चमचे मीठ घालावे, दोन चमचे तेल घालावे व त्यानंतर पाण्याला उकळी आणावी. पाण्याला उकळी येईपर्यंत आपण कणिक मळूयात. परातीमध्ये गव्हाचे पीठ घ्यावे, त्यामध्ये मीठ घालावे, पाणी घालून कणिक मळून घ्यावी. अशा प्रकारे कणिक मळून घ्यावी. दहा मिनिटे मुरण्यासाठी ठेवावी. कढईतल्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता त्यामध्ये आपण तांदूळाचं पीठ घालूया. अशा प्रकारे उकड करून घ्यायची. उकडीच्या मोदकासाठी जशी आपण उकड घेतो तशीच उकड या पोळीसाठी करून घ्यायची. त्यानंतर झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटं त्याला वाफ आणावी. उकडीला वाफ आणून द्यावी. मस्त अशी उकड वाफलेली आहे.
अशा प्रकारे कढईमधली उकड परातीमध्ये काढून घ्यावी.
प्रकारे हातावर थोडं तेल घेऊन उकडीचा मऊसूत गोळा बनवून घ्यावा. उकडीचा मऊसूत गोळा तयार आहे. याच्या आपण पुरणपोळीसारख्या भरून पोळ्या बनवूयात. अशा प्रकारे पोळी लाटून घ्यावी. मध्ये उकडीचा गोळा ठेवावा.
लाटून घ्यावी. अशा प्रकारे पोळी लाटून घ्यावी.
तव्यावर पोळी भाजून घ्यावी. अशी टम्म पोळी फुगलेली आहे. पोळी व त्याच्यावर मस्त भात. इतर वेळा ही पोळी आपण बटाट्याच्या भाजीसोबत खाऊ शकतो किंवा नुसते तुपाची धार टाकून आपण ही पोळी खाऊ शकतो. Thank you.